नमस्कार, जय विदर्भ. मैं सारिका Azaad Vidarbha news channel में आप सभी का हार्दिक स्वागत करती हूँ. दिनांक चार अक्टूबर दो हज़ार पच्चीस को करीबन सुबह साढ़े बारह बजे के बीच एक जन आंदोलन मोर्चा निकला, जो कि जी आमदार सुभाष भाऊ धोटे इनके नेतृत्व में निकला. मुद्दे थे वोट चोरी, शेतकरी और सामान्य नागरिकों के ऊपर समस्या.
आणि ज्या पद्धतीनं फडणवीस सरकारनं सरकार यायच्या आधी जाहीरनाम्यात जाहीर केलं होतं की जसं आमचं सरकार बसेल, सरकार बसल्याबरोबर आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. आज नऊ दहा महिन्याचा कार्यकाल लोटला, पण अजूनही दिलेल्या आश्वासनाची जाणीव त्यांना झाली नाही. ती जाणीव या मोर्चेच्या माध्यमातून आपल्याला करून द्यायची आहे. लाडक्या बहिणी ज्या होत्या, आता सुभाष भाऊने या ठिकाणी सांगितलं की सुरुवातीला कुठलेही निकष नव्हते, आता एवढे कठीण असे निकष लावले की अर्ध्या लाडक्या बहिणी त्या याच्यातच कटून गेल्या आणि किमान अडीच हजार रुपये मानधन हे लाडक्या बहिणीला देण्यात यावं. पीक विमा जो होता एक रुपयात पीक विमा निघत होता. आता आपण पाहिलं की ऑनलाईन सिस्टीम मध्ये ग्रामीण भागातील लोक हे ऑनलाईन करू शकत नाही आणि पूर्ण जर का ऑनलाईनची प्रोसेस केली तर जवळपास सतराशे अठराशे रुपये हे पीक विमा काढासाठी जातात.
निवडणुकीच्या जाहीरनाम्यात तुम्ही ज्या काही गोष्टी केल्या त्या त्या करूनच नाही राहिले. निवडणुकीच्या जाहीरनाम्यात तुम्ही सांगितलं लोकांना की आम्ही लाडकी बहिणीला पंधराशे रुपये देतो, सरसकट पंधराशे रुपये दिले. एका घरामध्ये दोन बहिणी तीन बहिणी असेल तरी त्यांना मदत घ्यासाठी पैसे दिले. पण आता तुम्ही काय करून आलेले आहे? आता तुम्ही त्यांच्यावर निकष लावले, निकष लावले त्यांना त्यांना आता आम्ही तुम्ही मदत बंद केली, अर्धे अधिक लोक तुम्ही कापून टाकले. आमची आता मागणी अशी आहे की जे तुम्ही या लाडक्या बहिणीचं पोर्टल बंद केलं, आता आमची लाडकी बहीण कोणी पात्र झाली असेल तर तिला पण मदत जाहीर झाली पाहिजे. त्यामुळे तुम्ही ते पोर्टल सुरू करा. अहो, आमचे बॅरिस्टर अंतुले साहेब मुख्यमंत्री होते ऐंशी साली, त्याखाली संजय गांधी योजना जाहीर केली त्यावेळेस, परंतु ती संजय गांधी योजना आज हळूहळू तुम्ही बंद करून आलेले आहे. इकडे संजय गांधी योजना बंद करता आणि दुसरीकडे कुठेतरी तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण सुरू करता आणि ते सुद्धा बंद करण्याच्या मागे लागलेले आहे. इतर माझे काही पत्रकार आणि मीडिया लोक बसलेले आहेत. तुम्ही जनसुरक्षा कायदा आणला, काय म्हणून आणला जनसुरक्षा कायदा? की बा इथं राज्यामध्ये अर्बन नक्षलवाद वाढलेला आहे, राज्यामध्ये अर्बन नक्षलवाद वाढलेला आहे, त्यामुळे आम्ही हा जनसुरक्षा कायदा आणला. अहो तिकडे प्रधान तिकडे मग गृहमंत्री म्हणतात अमित शहाजी की दो हजार मार्च मार्च दो हजार छब्बीस तक इस देश का नक्सलवाद पूरा खत्म हो जाएगा.
देश का नक्षलवाद खत्म हो जाएगा तुम्ही एक- इकडे म्हणता आणि कुठतरी म्हणते मुख्यमंत्री की या राज्यामध्ये शहरी नक्षलवाद वाढला असल्यामुळे आम्ही हा जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. मी तुम्हाला पत्रकार बांधवांना सांगू इच्छितो, आज हा जो आम्ही मोर्चा काढला हा जनसुरक्षा कायदा लागू झाल्यानंतर असा मोर्चा पण आम्हाला काढता येणार नाही, तुम्हाला लेखणीमध्ये सुद्धा काही लिहिता येणार नाही. इतक्या विचित्र परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टी सुरू आहे. आपल्याला कल्पना असेल की या राज्यामध्ये महसूल पंधरवाडा जाहीर केला माननीय मुख्यमंत्र्यांनी. त्या महसूल पंधरवाड्यात काय झालं? या प्रतिभाताईच्या मतदारसंघामध्ये काल ते लाज वाटायला पाहिजे, एक तहसीलदार आणि नायब तहसीलदार दोन्ही सस्पेंड झाले. तो की आता वामनरावजी आम्ही काही संकट येणार नाही, पण तुम्ही काही आमच्या काँग्रेसमध्ये येणार नाही, परंतु शेतकऱ्याच्या विषयासाठी शेतकऱ्याच्या विषयासाठी कुठेतरी तुम्ही आम्ही सोबत आलो पाहिजे. तुमचा तुमची शेतकरी संघटना आणि आमची काँग्रेस हे मिळून आम्ही लढाई लढू आणि या सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही.
महिन्यापासून ते दोन महिन्यापासून सतत पाऊस येत असल्यामुळे शेतीची जे नासाडी झाली, पिकाचं जे नुकसान झालं, त्या नुकसानाचं कुठंतरी सरकारने आपल्याला, मायबाप सरकारने आपल्याला काहीतरी द्यावं या दृष्टीने आपल्यामध्ये जो असंतोष, जो आक्रोश उफाळून आला, तो आक्रोश या मोर्चाच्या रूपाने आपण इथं दाखवत आहोत. ज्या पद्धतीनं भाजपा सरकार वोट चोरी करून आणि जाहीरनाम्यामध्ये आपल्याला म्हटलं होतं त्यांनी दोन हजार रुपये अडीच हजार रुपये महिलांना देऊ, लाडली बहीण, त्याच पद्धतीने त्यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं फडणवीस साहेबांना सांगितलं होतं. एवढं प्रसंग महाराष्ट्रामध्ये नव्हे, अख्ख्या देशामध्ये या पावसामुळे शेत-, शेतकऱ्याची शेती अतिशय हतबल, अतिशय नुकसानदायक होणार आहे, पण अजूनपर्यंत ते शेतीचा को-, आपला सातबारा कोरा करण्यास तयार नाही आहे.
चोरी झाली का नाही झाली? परत एकदा झाली का नाही झाली? रेती चोरी होत आहे का नाही होत आहे? कोळसा चोरी होत आहे का नाही होत आहे? अन्याय होत आहे का नाही होत आहे? मग फ्लॅशबाज आमदार पाहिजे का काम करणारा आमदार पाहिजे? बरोबर आहे ना? मग हे फ्लॅश मारणाऱ्यांना यांचे फ्लॅश मारत यांच्या घुगुसला आपल्याला वापस पाठवायचा आहे. बरोबर आहे? हा, तिकडेही नासवलं आणि आल्यावर इकडेही नासवलं. इकडे कसं नासवलं? आता यांच्या दोन नाही तीन तीन चार चार चुली होऊन गेल्या, काही समजतच नाही आहे. कोण कोणची चूल शेकत आहे आणि कोण भाकरी खात आहे याचं यायला नाही कळत आहे. बरोबर आहे? हा, इथं पैसे वाटले, लिमिट किती आहे आमदारकीला पैसे वाटायची? चाळीस लाख रुपये. पकडले किती गेले? बासष्ट लाख रुपये. कारवाई शून्य.
साला आम्ही बोंबलू बोंबलू आमचे मंडळवाले गेले, आमच्या काँग्रेसच्या मंडळवाल्यावर गुन्हे दाखल केले हरामखोरांनी. मग आम्ही पिछा नाही सोडला आणि यांच्यावर गुन्हे दाखल करायला लावले, त्याच्या चेल्यावर गुन्हे दाखल केले, आमदारावर गुन्हे दाखल करायची हिंमत पोलिसांची झाली नाही. आणि एवढी खाकी लज्जास्पद मी आजपर्यंत कधी पाहिली नाही, आजपर्यंत कधी पाहिली नाही. आमच्यावर गुन्हे दाखल करताना तुम्हाला मागे पुढे विचार करावा लागत नाही, पण एवढा दाबणारा, प्रशासनाला दाबणारा निर्लज्ज आमदार मी आजपर्यंत पाहिला नाही. मीही इथे वीस वर्षापासून काम करतोय, पण अजूनपर्यंत असे आमदार मी बघितले नाहीत.
आज आपण बघितलं असेल की मराठवाडा आणि विदर्भात अतिशय विदारक अशी परिस्थिती आहे. पूर्ण सोयाबीन पिकं हे पाण्याखाली आले आणि शासन म्हणताय की आमचे पंचनामे करणं सुरू आहे. आपण पाहिलं की शेताच्या बांधावरती फक्त नदी आणि नाल्याचे पंचनामे केले जातात, पण आमची प्रमुख मागणी आहे की कुठलेही पंचनामे न करता सरसकट प्राथमिक अहवाल पाठवून सगळ्यांना नुकसान भरपाईची मदत ही मिळाली पाहिजे. आपण बघितलं की ज्या पद्धतीचा भोंगळ कारभार या भाजपाच्या सरकारचा चालू आहे, ज्या पद्धतीचा कारभार या मुख्यमंत्र्याचा चालू आहे, कुठलाही शेतकरी हा शहरी भागातला असो किंवा ग्रामीण भागातला समाधानी आपल्याला दिसत नाही. आपण बघितलं असेल की याच्या आधी या महाराष्ट्राचे अनेक मुख्यमंत्री झाले. मी आवर्जून वसंतदादा पाटलाचं उदाहरण या ठिकाणी देईल. वसंतदादाच्या काळात अनेक क्रांतिकारक निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतले. आमचे पृथ्वीराज बाबा सीएम झाले, आमचे विलासराव सीएम झाले. विलासराव सीएम असताना अशाच पद्धतीची दुष्काळ परिस्थिती सगळीकडे झाली होती आणि तेव्हा विलासरावांनी चाळीस हजार रुपये पर हेक्टरी शेतकऱ्यांना मदत दिली होती. मात्र आता जी मदत आपल्याला मिळत आहे साडेआठ हजार रुपयात लावलेलं पीक आणि केलेला खताचा खर्च देखील आपला निघत नाही. आता तर शेतात अशी परिस्थिती आहे की असे सोयाबीन पिकाचं पिकाचं नुकसान झालं का ते लावलेलं सोयाबीन काढतो जरी म्हणलं तरी काढासाठी देखील आमच्या शेतकऱ्यांजवळ पैसे नाही. आणि अशा वेळेस सरकारमधून फडणवीस स्वतः फक्त बग्याची भूमिका घेऊन या ठिकाणी आहे, मात्र अजूनपर्यंत कुठलीही मदत ही शेतकऱ्यांना जाहीर केली नाही. माझी विनंती आहे साहेब, तुम्ही फक्त जिल्ह्यापुरते किंवा तुमच्या क्षेत्रापुरते नाही, आज महाराष्ट्राचे पालक म्हणून जेव्हा या महाराष्ट्राचं पालकत्व आपण स्वीकारलं, आपण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, तेव्हा कुठेतरी आमच्या शेतकऱ्यांचं समाधान होईल अशी मदत आपण तात्काळ या ठिकाणी जाहीर केली पाहिजे. आज आपण पाहतो की शेतकऱ्यांच्या बांधावरती जर का गेलं तर खरोखर रडण्यासारखी परिस्थिती. आज घरात लग्नाच्या मुली आहे, आजारी आई वडील आहे, वर्षभराचा पूर्ण त्याचा कारभार त्या शेतीच्या भरोशावर आहे, मात्र पूर्ण पीक पाण्याखाली गेल्यामुळे आता वर्षभराचा घर खर्च कसा करायचा, कुटुंब कसं चालवायचं आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्या शेतकरी बांधवाच्या समोर आहे. पण साहेब, आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की जगाचा पोशिंदा म्हणून आम्ही जेव्हा तुम्हाला अन्नधान्य देण्याची आणि जेवायला घालण्याची हिंमत आम्ही ठेवतो, तेव्हा तुमचं देखील कर्तव्य आहे की या महाराष्ट्राचे पालक म्हणून आपण देखील खंबीरपणे आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या या कठीण काळात आपण आमच्या सोबत राहिलं पाहिजे. तब लड़े थे से, तब लड़े थे गोरों से, वोट चोर, वोट चोर. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, राहुल गांधी तुम आगे बढ़ो. आवाज दो, आवाज दो.
तो चलिए जानते हैं यहाँ के उनके कुछ कार्यकर्ताओं से कि उनका क्या कहना है इस मोर्चे को लेकर और वो आगे चल के क्या किस किस प्रकार के मोर्चे हमें सामने दिखाई देंगे. तो वोट चोर गद्दी चोर, इस बारे में आपका क्या कहना है?
राजुरा विधानसभा लोक विधानसभेची निवडणूक होण्याच्या आधीच या विधानसभामध्ये बोगस वोटिंग ऍड झालं होतं आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या नेत्यांनी तक्रार केल्यानंतर सहा हजार आठशे काही वोट मग इलेक्शन कमिशनने डिलीट केले, तरी पण अकरा हजार वोट त्यामध्ये ऑलरेडी होते. त्यामुळे येथील उमेदवाराचा विजय झाला असा आरोप आमचे नेते सुभाषभाऊ धोटे यांनी आधीच केला आहे. तसेच आमचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी यांनी सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये दाखव सांगितलं, सिद्ध करून दाखवलं की राजुरा विधानसभामध्ये कशी बोगस वोट ऍड झाले आहे आणि इथले जे आमदार आहे ते बोगस वोटिंगच्या भरोशावर निवडून आले आहे. त्यामुळे कुठेतरी हे चुकीचं झालं आहे आणि त्या विरोधात आम्ही नेहमी लढा देत राहू असे आमची अपेक्षा आहे.
आणि शेतकऱ्यांची आत्महत्या या विषयावर तुमचे काय म्हणणे आहे?
गेल्या दोन महिन्यापासून सततधार मुसळधार पाऊस होतो आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन, कपाशी हे पूर्णपणे वाहून गेले आहे. शेतकऱ्याच्या सोयाबीन पूर्ण सडला आहे, शेंगाला बो कोंब फुटले आहे, कपाशीचे वाढ झाली नाही आहे, कपाशीचे बोंड लागलेले नाही आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की सोयाबीनला हेक्टरी पन्नास हजार रुपये व कपाशीला हेक्टरी एक लाख रुपये अनुदान या फडणवीस सरकारने द्यावं अशी आमची मागणी आहे.
पूर्ण नाही झालं तर समोर जाऊन तुमचे पाऊल कोणत्या प्रकारचे राहणार?
जर आमच्या या मागण्या मान्य झाल्या नाही, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला नाही, तर काँग्रेस पक्ष यापेक्षाही मोठं आंदोलन करेल अशी मी आशा बाळगतो.
खूप धन्यवाद.
वोट चोर गद्दी चोर या मुद्द्यावर तुमचे काय म्हणणं आहे की राजुरामध्ये खरंच अशा प्रकारचा घटना घडलेला आहे की नाही?
शंभर टक्के घडलेले आहे मॅडम.
या विषयावर तुम्ही पूर्ण माहिती आम्हाला देऊ शकणार?
जेवढी माहिती आहे तेवढी थोडीफार देणार मी. कारण राजुरा विधानसभेमध्ये जसं लोकसभा झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर काही कालावधीनंतर जसं की नवीन जे मतदाराची जी नोंदणी केल्या जाते आणि त्या नवीन मतदाराच्या नोंदणीमध्ये जसं पाच सहा महिन्याच्या कालावधीमध्ये जे मतदानाची जी वाढ झाली ती वाढ कशी झाली बा, आणि त्या वाढीमध्ये स्थानिक वोटर जर असते तर आम्ही ते मान्य केलं असतं, परंतु स्थानिक मतदार या विधानसभा क्षेत्रातला किंवा जिल्ह्यातला नसून जे मतदार जी वाढ झाली हे म्हणजे जिल्ह्याच्या बाहेरचे म्हणा किंवा राज्याच्या बाहेरचे मतदार या तालुक्यामध्ये नोंदणी केल्या गेले. त्यामुळे आमची शंका ही पुन्हा बळावली आणि आमचे आमच्या विधानसभेचे नेते आमचे माजी आमदार सुभाषभाऊ धोटे यांनी सविस्तर आणि रीतसर त्यांनी तक्रार दाखल केली. त्या तक्रारीची दखल घेऊन त्यांनी आज सहा हजार पाचशे काही चिल्लर मताचा नाही का त्यांनी मान्य केला आणि ते मत अवैध ठरवून ते बाद केल्या गेले. पण ते मत बाद करून होणार नाही, तर आणि याच्यापेक्षाही जास्त जे मतदार आहे आणि जे अवैध मतदार आहे त्या मतदाराचा शोध घेऊन ते टोटल मतदार किती आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांची नोंद केल्या गेली आणि ते मतदार या ठिकाणून बाद करावा आणि याच्या मागचा सूत्रधार कोण आहे त्या सूत्रधारावर सुद्धा या कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि ह्या ही एक मागणी आणि या ठिकाणी बऱ्याचशा अशा शेतकऱ्याच्या मागण्या घेऊन आज या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो. आमच्या नेत्यांना सांगितल्यामुळे आम्ही काही आलो नाही, तर हा आमच्या जनतेचा आक्रोश, आमच्या शेतकऱ्याचा आक्रोश होता. आमच्या मनातल्या भावना ह्या शासनापर्यंत कशा पोहोचल्या पाहिजे हा आमचा एकमेव उद्देश होता. आणि आम्ही नाही का स्वखर्चाने या ठिकाणी आलो. आम्हाला कोणी गाड्या पाठवल्या नाही किंवा आम्हाला कोणत्याही प्रकारचा आमिष दिलं नाही. आम्ही स्वखर्चाने येऊन आमची मनातली जे भडास आहे ही शासनाबद्दलची ती काढण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो. माझ्या माहितीप्रमाणे जे मला माहित होतं ते मी सविस्तर सांगितलं. याच ठिकाणी थांबतो.
खूप धन्यवाद.
सुभाषभाऊ धोटे आमदार, माजी आमदार राजुरा यांच्या अध्यक्षतेखाली जन आक्रोश मोर्चा ह्या निमित्तानं कास्तकारांच्या जो पुरबुळाईचा विषय होता त्या पुरबुळाईविषयी आणि अतिवृष्टीविषयी जी कास्तकारांची हानी झाली त्या हानीविषयी आज सरकारकडे आपल्या भावना मांडल्या. ह्या भावन्याचं सरकारनं काहीतरी आपल्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळावी आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा अशी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी राज्य सरकारला, महाराष्ट्र सरकारला विनंती करतो. तसेच जे या ह्या पक्ष सरकारमधील अजित पवार झाले, शिंदे सरकार झाले, जे घोटाळे करून निर्माण होऊन आपले पक्ष स्थापन केले आणि पक्षफोडाचं काम ह्या फडणवीस सरकारनं केलं, त्यांच्यासाठी करोडो रुपयाची त्यांनं संपत्ती आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सरकारनं राज्याच्या ह्या कास्तकारांची संपत्ती त्यांच्या अ, फोडण्यासाठी केली, पण कास्तकाराचे आज भरपाईसाठी म्हणून एक रुपया अ, त्यांच्या खिशात द्यायला तयार नाही आणि हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयाचं अनुदान जाहीर केलं. हे तुटपुंजी सरकार कास्तकाराच्या पाठीशी कधीही उपाशी राहू शकत नाही. माझी एवढीच विनंती आहे राज्य सरकारला की आपल्या महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूर जिल्ह्याला आणि अ, चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्याला भरघोस अशी मत अ, अ, मदत करून अ, शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह करा, हे माझी दहा बोटाची विनंती आहे.